आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नागेश करजगी आर्किड अभियांत्रिकी महाविद्यालयात ई-व्हेईकल टेक्नॉलॉजी नवीन कोर्स सुरू. या पत्रकार परिषदेत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी. के. सोनगे व तसेच के. ए. शेख आमच्या Bnews चॅनलला अधिक माहिती देताना.
तर आमच्याकडे जे नवीन कोर्स आहे, M.Tech in e-vehicle technology, या कोर्सला AICTEनं नुकतंच मान्यता दिलेली आहे. हा जो कोर्स आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीशी संलग्नित असणार आहे आणि या कोर्ससाठी लागणारं जे सोयीसुविधा आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ग्रंथालय, प्राध्यापक वर्ग, लॅबोरेटरीज आणि विद्यार्थ्यांना अनुकूल असणाऱ्या अनुषंगिक सर्व जे फॅसिलिटीज आहेत, त्या सर्व फॅसिलिटीज या आमच्या कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे नागेश करजगी Orchid College of Engineering and Technology या कॉलेजमध्ये या सर्व फॅसिलिटी सोयी उपलब्ध आहे. आणि या सोयीचा आणि हे जे अद्ययावत कोर्स जे नवीन येत आहे की या डी बाटूमध्ये हा एकमेव कोर्स असणार आहे, तो कोर्स आपल्याकडे असणार आहे. त्याच्यामुळे या परिसरातले जे पदवी कंप्लीट केलेले जे विद्यार्थी आहेत, त्यांनी या कोर्सचा लाभ घ्यावा असं मी या निमित्तानं, या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं विद्यार्थी वर्गांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक कदीर शेख. जसं सरांनी आता म्हटलं की आमच्या नागेश करजगी ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेज सोलापूर इथे ई-व्हेईकल टेक्नॉलॉजी हे पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि याला AICTने मंजुरी दिलेली आहे. हा कोर्स आम्ही पुढच्या वार्षिक 2024-25पासून सुरू करणार आहोत. या कोर्ससाठी जे प्रयोगशाळा लागणार आहे ते आम्ही काही जे आहेत ते ऑलरेडी आमच्याकडे आहेत, काही आम्ही अजून तयार करणार आहोत. जसे की आमच्याकडं ऑटोमोबाईल लॅब आहे, आमच्याकडं इलेक्ट्रिक मोटरची लॅब आहे, कंट्रोलर लॅब आहे. तर अजून आज जे अजून पुढं लागणार आहे बॅटरी चार्जिंग आणि नंतर चार्जिंग स्टेशनची, ते आम्ही लवकरच त्या पण सुविधा आमच्या कॉलेजमध्ये देणार आहोत आणि हा कोर्स पुढच्या शाही शैक्षणिक वर्षापासून आम्ही चालू करणार आहोत. धन्यवाद.